आपल्यासोबत या शेतीचे मालक या ठिकाणी दत्ताजी गुटे सर आहेत. सर इकडे या. यांना विचारूयात, कारण या सरांनी एवढं कष्ट करून शेतात पीक लावलं, आता अक्षरशः हे बाहेर कसं काढायचं हा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. काका, काय सांगाल, एवढं शेताचं तुमचं नुकसान झालं, अक्षरशः सोयाबीन जागेवर उगवायला लागले, काय सांगाल?
एक बॅग सोयाबीन पेरायला जवळपास 10,000 रुपयाचा खर्च येतो. नांगरणी, पेरणी, मोगडण आणि त्याच्यानंतर पेरणी, खत, बी बियाणं, खुरपण आणि फवारणी. आणि हे सोयाबीन बाहेर काढण्यासाठी किमान आता 10,000 रुपये खर्च येतोय. शासनानं आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपयाची तातडीची मदत करावी, अशी आमची शासनाकडे मागणी आहे.
बघा, एक तळमळ बघा, हे जरी व्यापारी असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, तरी यांना पोट आहे. शेतात पेरलेले वाया गेले, याकडे सरकारनं पाहावं एवढंच मी सांगतो. आणि या संपूर्ण न्यूजसाठी हे सर्व गावातील कार्यकर्ते आलेत, याबद्दल यांचे सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण आता येत्या काळात सरकारकडनं काय मदत होईल याचीच अपेक्षा करूया. त्या संपूर्ण न्यूजसाठी मी महेश जिकन साहेब, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. महेश सर, काय सांगाल, एवढं अतोनात नुकसान मुरुडमध्ये झालेलं आहे आणि जिकडे पाहिजे तिकडे पाणीच आहे. अक्षरशः आता हे तुम्ही सोयाबीन पाहिलं असेल, जागेवर उगवायला लागले सोयाबीन. आता ही फक्त शेतकऱ्याच्या डोक्यात एकच आहे की वावराच्या बाहेर काढायचं कसं. याचे तुम्ही आता नफा ना तोटा हे पूर्ण कामातून गेले, डॅमेज झाले, काय सांगाल?
नाही, सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांची अतिशय विदारक झालेली आहे. आता सोयाबीन हे पीक असं आहे की शेतकऱ्याचं ह्याच्यावर वर्षाचं आर्थिक गणित बसवलेलं असतं त्यानं. त्याचा वर्षभराचा कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यावरच असतो, लहान मुलांच्या शिक्षणाचा खर्च याच्यावरच असतो. आता हे सगळं बघता शेतकरी किती वर्ष लागतील त्याला उबदार यायला, ही परिस्थिती आता सांगता येत नाही. सरकारनं मदत जरी केली, ती मदत ठेवायची का हे पीक काढून टाकायचं, एवढी सरकार मदत करेल. तरी सरकारला आमची हीच विनंती आहे की मदत ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, जेणेकरून शेतकरी व्यवस्थितरित्या येणाऱ्या वर्षामध्ये उभा राहील. अन्यथा थोडी थोडकी मदत त्याच्या कुठल्याच कामाला येणार नाही व त्याच्या उगाच तोंडाला पानं पुसल्यासारखे मदत होईल. तर सरकारला हीच विनंती आहे की त्यांनी भरघोस अशी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे.
झालेलं आहे आणि जे की काय शेती ओलीत होती, म्हणजे पेरलेली होती, अक्षरशः 80 ते 90% नुकसान झालेलं आहे. आता आपण पाहतात, काय सांगाल?
नाही, पाऊस पडतोय, निसर्ग संकट आहे, हे काही कोणी केलेलं संकट नाहीये, निसर्गतः झालेलं संकट आहे. पण आमच्याकडे जो ॲव्हरेज रेनफॉल पडतो मराठवाड्याचा, आपला लातूर जिल्ह्याचा 750 मिलीमीटरपेक्षा जास्त आता 800 मिलीमीटरच्या जवळपास पाऊस झालेला आहे आणि अचानक एवढ्या शेवटच्या वेळेला हातातोंडाशी आलेला घास जायला आहे. खूप चांगलं पीक आलं होतं, मे मध्ये पाऊस पडला होता, शेतकरी समाधानी होता, सणासुदीचे दिवस आहेत, लग्नाचे दिवस आहेत पुढे, अशा परिस्थितीला एकदम अतिवृष्टी झाली आहे आणि इथली आणखीनही पाऊस थांबलेला नाही आणि काहीतरी हाताला लागेल असं त्याला वाटत होतं. मात्र तशाही परिस्थितीत आता ह्या जेव्हा शेतात शेतकऱ्यांनी आम्हाला बोलवलं तर पूर्ण या बिया झाडावरती उगवायला लागल्यात. म्हणजे आता हे तर पूर्णच गेलंय, वाहून गेलेलं गेलं, जे उरलं होतं ते सुद्धा आता याला करे फुटालेत म्हणल्यावर आता हे पण निघत नाही, याला काढायचाही खर्च त्यांना पुरत नाही. अतिशय वाईट परिस्थिती आहे.
जागेवर आता हे उगवायला सुरू झालं.
शासनानं मदत दिली, त्या मदतीवर भागेल असं मला काही वाटत नाही.
त्याच आप्पा तुम्ही विषय काढला आता की शासनानं मदत दिली, पण ही तुटपुंजी मदत आहे. कारण मी तुम्हाला एक सांगतो, आमच्या माहितीनुसार असाच एक मागच्या ज्यावेळेस आदरणीय कैलासवासी विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्र राज्याचे, त्यावेळेस अशीच परिस्थिती होती. त्यावेळेस त्यांनी विदेशात त्यांचा दौरा चालू होता, त्यावेळेस एकरी 8,000 रुपये एकरी ही मदत त्यांनी मराठवाड्याला, महाराष्ट्राला जाहीर केली होती. आणि आत्ताच्या सरकारने हेक्टरी 8,500 असं देऊ असं त्यांनी सांगितलं.
जागेवर आता हे उगवायला सुरू झालं.
आणखीन त्याच्यावर काही पूर्ण निकष आलेला नाही आहे. तरी मला सांगा, त्यावेळेसच्या मिळालेलं अनुदान आणि यावेळेस यात म्हणजे एवढा मोठा तफावत, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या झालेल्या नुकसानीसाठी शासन तर काही सर्वांचे नुकसान भरून देऊ शकत नाही. शासन म्हणून शासन निश्चित मदत करेल, पण केवळ अनुदान दिल्यानं हा प्रश्न सुटणार नाही. मला असं वाटतं की आता रबीत खरीप तर हातातून गेलंय, रबीसाठी शासनानं काहीतरी एखादी अशी ठोस योजना करावी की ज्यामुळं त्याला रबीला तरी बी बियाणं भरण्यासाठी त्याच्या हातामध्ये पुढची मशागत करण्यासाठी काहीतरी कॉन्क्रीट त्याच्या हातात म्हणजे त्याला शाश्वत काहीतरी मिळावं शासनातर्फे, ज्याच्यामुळे तो त्याची पुढची रबीची तरी पेरणी करू शकेल. तर आता येणारी जी मदत आहे त्या मदतीवर हे फक्त काढून फेकण्यापुरती मदत होईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं काहीतरी उपाययोजना शासनानं अशी काही करावी लागेल की ज्याला पुढचं पीक घेण्यासाठी आणि त्याला उभारी घेण्यासाठी. आता बऱ्याच ठिकाणी विहिरी पूर्ण बुजली, आता बोर आहेत, बोरचे पाईप खाली गेलेत, मोटरी अडकल्यात, गाळानं भरलेत बोर, वायर गेलेत, हे तर कुठं नोंद होणार नाही.
जागेवर आता हे उगवायला सुरू झालं.
याचं काय मिळणार आहे? याची सुद्धा दखल घेतली पाहिजे. कितीतरी शेतकऱ्यांच्या आशा आहेत की विहिरीची नोंद नाही सातबारावरती, पण विहिरी त्यांनी पाडल्यात आणि त्या बुजल्यात आज सगळ्या. तर त्या विहिरी, बोर याची सुद्धा नोंद घेतली गेली पाहिजे. त्याचे पाईप्स वाहून गेलेत, मोटरी वाहून गेल्यात, बुडून गेल्यात, याची सुद्धा नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्या उभारीसाठी काहीतरी कॉन्क्रीट कृतीपूर्वक कार्यक्रम पुढच्या काळामध्ये या शासनानं हाती घेतला पाहिजे असं मला वाटतं. निव्वळ दरवर्षी काहीतरी नुकसानी झाली आणि त्याला मदत केली तर ह्याच्यातून हे काही सावरण्यासारखं नाहीये.
जागेवर आता हे उगवायला सुरू झालं.
आमच्या इतक्या म्हणजे आपल्या मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात ही परिस्थिती झाली, जिथं तर अतिरिक्त पाऊस झाला तिथं तर अतिशय वाईट परिस्थिती याच्यापेक्षा बिकट असणार आहे.
जागेवर आता हे उगवायला सुरू झालं.
सततधार चालू आहे आणि जवळपास सगळे तळे तलाव जे आहेत ते सगळे ओव्हरफुल होऊन पूर्ण शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी आहे आणि काढायला आलेलं सोयाबीन असेल किंवा आता अगदी चांगल्या प्रमाणात ऊसाचं पीक यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात आलं होतं, परंतु सगळे ऊस हे अक्षरशः जमीनदोस्त झालेले आहेत, आडवे पडलेले आहेत. आता सरकार म्हणून ज्या पद्धतीने या स्पीडनं आदरणीय देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे, आता लागली त्यांनी 8,500 रुपये अनुदान जाहीर केले आहे, ही तुटपुंजी मदत आहे. आज आदरणीय मोदी साहेबांकडे देवेंद्र भाऊ जाऊन त्यांनी या मराठवाड्यातल्या परिस्थितीची त्यांना कल्पना दिलेली आहे. केंद्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं आपल्याला मदत मिळेल याच्याबद्दल मला खात्री आहे.
बापू, आता तुम्ही केंद्र सरकारचा जो विषय काढला तेव्हा सांगतो, अशीच परिस्थिती पंजाब राज्यात पण आहे आणि पंजाब राज्यानं हेक्टरी 50,000 रुपये जाहीर केलेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात फक्त 8,500 हेक्टरी, ही एवढी मोठी तफावत. कारण इन्कम सोर्स जर पाहिला गेला तर महाराष्ट्राचा जास्त आहे, त्या प्रमाणात पंजाबचा कमी आहे. मग एवढी मोठी तफावत ही काय सांगाल याबद्दल?
पंजाब आणि महाराष्ट्राची बराबरी होऊ शकत नाही. पंजाब हे फार छोटं राज्य आहे आणि तिथले शेती सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही आपले, जेवढं गॅस लाखो हेक्टर जमीन महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सरकार म्हणजे कोण आहे? सरकार म्हणजे आपणच आहोत. आज जी सत्तेवर बसले ते व्यवस्थेचे भाग म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्याची पूर्ण कल्पना आहे त्यांना. आदरणीय आपले कृषी मंत्री असतील, दत्ता भरणे साहेब असतील किंवा मराठवाड्यातले जे काही मिनिस्टर आहेत, आज राज्यातले आपल्या ह्या जिल्ह्यातले आपले संभाजीभाई असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, आदरणीय रमेश आप्पा असतील, ही सातत्याने लक्ष ठेवून याचा संपूर्णपणे या शासनाकडे याचे पाठपुरावा करत आहेत. आज ही प्राथमिक मदत आहे. लोकांना काय झाले लगेच द्या. आज जी विरोधी पक्षाचे लोक जी काही टीका करतात मोठे मोठे, त्यांनी मागच्या याच्यामध्ये काय केले? आज अनेक वेळेस असे संकट आले होते महाराष्ट्रावर, त्यावेळेस काय केले? आज चौथ्या का पाचव्या दिवशी तर जाहीर केली मदत अक्षरशः म्हणजे 2200 कोटी रुपयाची. आणखी टप्प्याटप्प्याने आणखी चालू आहे, अतिवृष्टी काही संपलेली नाही, अनेक संकट शेतकरी भविष्यात येणार आहेत. तर ती सगळं लक्ष हे राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं आहे. त्याच्यामुळं शेतकरी राजाला कुणी असं वारीवर सोडणार नाही निश्चितपणे मला खात्री आहे. आज ज्या परिस्थितीमध्ये आपण चाललोय तर मला वाटते की जसं आज तुळजापूर तुळजाभवानी ट्रस्ट यांनी 1 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला दिले, तशा पद्धतीत ज्या काही NGO आहेत किंवा सामाजिक संस्था आहेत, संघटना आहेत, मोठ्या मोठे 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 कंपनीधारक आहेत, आज क्रिकेटर आहेत, ज्यांनी की करोडो रुपये या शेतकरी बांधवाच्या जीवावर जगून आज आपल्या आपल्या म्हणजे करोडो रुपये कमवून या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांनी सिनेस्टार आहेत, फिल्म सिस्टीमधले जे काही कलाकार आहेत, यांनी सुद्धा आज सरकारकडे
हे निधी म्हणून आपण थोडंसं त्यांचं एक देशाचे नागरिक म्हणून कर्तव्य आहे की त्यांनी मदत करायला पाहिजे सरकारकडे. कारण सरकार आज ज्या पद्धतीनं मागच्या जवळपास अन्नधान्य मोफत देऊ लागले, विहिरी, गोटे, अनुदान, PM किसान, CM किसान हे अनेक प्रकारचे स्कीम शासन राबवते. पण आता ही जे एवढं मोठं संकट आहे की एकटं सरकार ही काय भार उचलू शकत नाही. म्हणून या देशातल्या जबाबदार नागरिकांनी सरकारकडे आपल्या वतीने जी काही फुल नाही फुलाची पाकळी ही सरकारकडे जमा करावी, याच्यामुळं शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करता येईल, अशा प्रकारचं आवाहन मी या देशातल्या नागरिकांना करतो.